K N H News twenty-four.
नाऊर येथील समाजमंदिरासाठी दहा लाखांचा निधी मंजूर, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा पुढाकार. श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर येथील आंबेडकर नगर परिसरातील समाजमंदिर बांधकामासाठी केंद्र सरकारकडून दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री माननीय रामदास आठवले यांच्या विशेष पुढाकाराने आणि पाठपुराव्यामुळे मिळाला असून या निर्णयामुळे नाऊर ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. नाऊर येथील समाज मंदिराचे बांधकाम अपूर्ण अवस्थेत होते. मंदिरात फरशी बसवणे, दरवाजे खिडक्या बसवणे, टाईल्स फिटिंग, पेंटिंग, कंपाऊंड भिंत, ब्लॉक बांधकाम तसेच परिसर सुशोभीकरणाचे अनेक कामे प्रलंबित होती. ही सर्व कामे पूर्ण करण्यासाठी ग्रामस्थांनी माननीय आठवले यांच्याकडे निवेदन सादर केले होते. या निवेदनावर कार्यवाही करत माननीय आठवले यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत दहा लाख रुपये निधी मंजूर करण्याचे निर्देश दिले आहेत. या निधीमुळे समाज मंदिराचे उर्वरित बांधकाम पूर्ण होणार असून नाऊर गावातील नागरिकांना सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांसाठी एक सुसज्ज सभागृह उपलब्ध होणार आहे. या पुढाकारासाठी ग्रामस्थांनी आणि नाऊर आंबेडकर नगर समाज मंदिर बांधकाम समितीने आरपीआय सल्लागार श्री अशोक इंद्रज गायकवाड यांचे विशेष आभार मानले आहेत. त्यांच्या प्रयत्नांनी आणि पाठपुराव्यामुळेच निधी मंजुरीस गती मिळाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. स्थानिकांनी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत हा निधी मिळाल्यामुळे गावात सामायिक ऐक्य आणि विकासाचे नवे पर्व सुरू होईल, असे मत व्यक्त केले. केएनएच न्यूज चोवीससाठी इनायत अत्तार.